भीषण आग. बिलमांजरे फाट्याजवळ खांडसरीला लागली भीषण आग, घर जळून खाक. नवापूर तालुक्यातील बिलमांजरे फाट्याजवळ घराला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील बिलमांजरेकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या खांडसरीसाठी साठवलेले बगासला आग लागल्याने जवळच असलेले घर जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वसंत गणपत गावित यांच्या मालकीच्या शेतात खांडसरीसाठी लागणारे बगास शेतात ठेवले होते. दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली होती. आज बाजूच्या परिसरातील नागरिकांकडून तात्काळ नवापूर नगर परिषदेच्या अग्निशमन बंबला पाचारण करण्यात आले. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेत आग आटोक्यात आणली, परंतु आग विझवण्यात यश मिळते तोपर्यंत शेतात असलेले घर जळून खाक झाले होते. घरातील अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्यही जळाले असल्याने वसंत गावित यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर खांडसरीचे मालक भरत ठोग्या गावित यांचे खांडसरीसाठी पुढील वर्षासाठी लागणारे लाखो रुपयांचे बगासही जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सदर आग लागल्याची माहिती प्रशासनाला कळवली असून उद्या सकाळी पंचनामा करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.